नमस्कार. हिवाळ्यामध्ये ना सर्वत्र ओल्या तुरीच्या शेंगा बाजारात मिळतात. तर चला मग आज आपण पाहणार आहोत विदर्भ स्टाईल ओल्या तुरीची झणझणीत आमटी कशी बनवायची. ही रेसिपी चवीला जितकी भारी लागते ना तितकीच ती बनवायला सोपी आहे. चला तर मग आता सुरुवात करूया.
Olya Turichi Aamti करण्यासाठी सर्वप्रथम तव्यावर थोडंसं तेल घालून त्यावर हे ओल्या तुरीचे दाणे घालायचे आणि आता हे थोडेसे परतून घ्यायचे. हे आपण असेच तव्यावर छान असे परतून घेऊया. ओल्या तुरीचे दाणे छान परतून झालेले आहेत. आता हे थंड करून मिक्सरमध्ये छान वाटून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने ओल्या तुरीचे दाणे मी बारीक करून घेतलेले आहेत. आता आमटीला मस्त खमंग फोडणी देऊया. तेलात घालायची आहे थोडीशी राई, थोडंसं जिरं, यात घालूया थोडंसं हिंग. आता फोडणीत घालूया ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता आणि हिरवी मिरची. फोडणी व्यवस्थित परतून घेऊया. यात घालायची आहे थोडीशी हळद. हळद मिक्स करूया. आणि आता यामध्ये बारीक केलेली ओल्या तुरीची डाळ घालायची आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मस्त खमंग फोडणी आपण या ओल्या तुरीच्या आमटीला घातली आहे, त्याच्यामुळे ही अगदी भन्नाट लागणार आहे. आणि आता यामध्ये घालायचंय गरम पाणी. जेवढी पातळ आमटी आपल्याला हवी आहे तेवढं याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचंय. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आणि आता या आमटीत घालायचंय चवीप्रमाणे मीठ. आता यात थोडंसं ओलं खोबरं घालूया किसलेलं. आणखी एक 3-4 मिनिटं ही उकळून घेऊया, म्हणजे ओल्या तुरीची आमटी तयार होईल. आमटी आता छान उकळलेली आहे आणि हिवाळा स्पेशल झणझणीत खमंग Olya Turichi Aamti गरमागरम भाताबरोबर खायला आता तयार झालेली आहे.
तर मंडळी, हिवाळा संपण्याआधी ही गरमागरम आणि झणझणीत Olya Turichi Aamti एकदा तरी नक्की बनवा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या Soulmate SoRa चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.